राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी मारहाण केली.
नाही, मला माहीत नाही. मी वरती आता सर्व क्षेत्रांतील नामवंतांशी चर्चा करत होतो.
वैभव, सूरज चव्हाण होते मारहाणीमध्ये.
असं
सूरज चव्हाण होते मारहाणी.
असं काय असेल तर ते चूक आहे. मी याचं कधीच समर्थन करणार नाही. मी अत्यंत शांततावादी कार्यकर्ता आहे. चर्चेतून, देवाणघेवाणीतून अनेक प्रश्न त्या ठिकाणी सुटत असतात. ते त्यांची भावना व्यक्त करण्यासाठी आले, मी शांतपणाने ऐकलं. मी मी निंदनीय असं म्हटलं मगाशी. कारवाई करावी योग्य ती असेल ती. मी समर्थन करणार नाही कधीच. आयुष्यात मी कधी चुकीच्या गोष्टीचं समर्थन केलं नाही. धन्यवाद.
सर, त्या ठिकाणी पोलीस देखील होती, कारवाई करणं अपेक्षित होतं.
मी सांगितलं ना, आता मला माहीत नाही ना, माझ्यासमोर तर घडलं नाही.
सूरज सूरज चव्हाण.
असं असं दाखवा की मी होतो तिथे. मी मगाशी आपल्या लातूरकरांच्या वेगवेगळ्या क्षेत्रातल्या नामवंताशी चर्चा करत होतो. मी या गोष्टीचा चूक घडली त्याच्याबद्दलचा स्पष्ट शब्दात नाराजगी व्यक्त करतो. धन्यवाद.